धसईत वीज वितरण कार्यालयावर नागरिकांचा भव्य निषेध मोर्चा. मुरबाड तालुक्यातील धसई टोकावडे शिरोशी परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यापारी व शाळकरी मुले व त्यांचा पालकवर्ग यांनी आज महावितरणच्या अनागोंदी व मनमानी कारभाराविरोधात धसई येथील वीज वितरण कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. गेल्या वर्षभरात वारंवार अर्ज, तक्रारी व निवेदने देऊनही विजेच्या समस्यांमध्ये कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झाले होते. याच पार्श्वभूमीवर माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषप्पा घरत व त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली हा आजचा मोर्चा काढण्यात आला. नागरिकांच्या या आक्रोश मोर्चात नागरिकांनी असंख्य मुद्द्यांवर आवाज उठवला. वारंवार व अनियमित वीज पुरवठा, कमी दाबाने वीज पुरवठा होणे, अवास्तव व वाढीव वीज बिल आकारणी, सडलेले लोखंडी खांब व तारा न बदलणे, बंदच्या नावाखाली नाहक पूर्ण पूर्ण दिवस वीज पुरवठा खंडित ठेवणे, सतत खंडित विजेमुळे शेतकरी, व्यापारी व शाळकरी विद्यार्थ्यांचे नुकसान होणे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या समस्यांमुळे शेतकऱ्यांचे पीक धोक्यात आले. वीज पुरवठ्यामुळे आरोग्य धोक्यात आल्याची तक्रार नागरिकांनी केली. याच वेळी मोर्चानंतर बोलताना सुभाषप्पा घरत म्हणाले, गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिक या समस्यांना कंटाळले आहेत. आम्ही वेळोवेळी निवेदने दिली तरी अधिकारी कोणतीही दखल घेत नाहीत. जर हा कारभार तातडीने सुधारला नाही तर यापेक्षा मोठे तीव्र आंदोलन छेडले जाईल. मोर्चानंतर महावितरणचे उपअभियंता आनंद काटकर यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी आश्वासन दिले की सर्व तक्रारींची तपासणी करून वीज पुरवठा सुरळीत केला जाईल. व्होल्टेजची समस्या पूर्णतः सोडवली जाईल. गणेशोत्सव पूर्वी झाडांची कटिंग करून लाईनवरील अडथळे दूर केले जातील. वाढीव वीज बिलांची चौकशी करून त्यात दुरुस्ती केली जाईल. आजच्या या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला असून या मोर्चासाठी शेकडो शेतकरी, पालक व नागरिक उपस्थित होते. मोर्चा शांततेत पार पडला असून संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर तो थांबविला गेला. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.